अशा प्रकारच्या कमी वयाच्या कालवडी पण आहेत. सर्वसामान्य शेतकऱ्याचं कसं असतंय, एखादं जनावर आणलेलं असते किंवा एक दोन असतात, गावातले गावाच्या जवळचे बघून आसऱ्याने आपलं बांधतात. आलं गिराईक तर देऊन टाकतात, नाहीतर गावातल्याच व्यापाऱ्याला आपलं देऊन टाकतात कमी जास्त करून. अशा प्रकारचे आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी चडचण यात्रेला भेट द्या. अशा प्रकारच्या मोठ्या मापाचे खिल्लार गाय आहेत, पाहू शकता. चेहऱ्याला देखणे आहेत, दूध काढलेले वाटत आहेत. अशा प्रकारचे खिल्लार गाय आहेत, पाहू शकता. चेहऱ्याला सुंदर, शिंगाला खूप छान, लांबलचक मोठं माप. तिची कालवड आहे? कुठल्या वळूची कालवड आहे?
ते आपलं घरचं वळूच आहे, घरचं वळू.
कुठल्या गावचं?
तेलगाव, तेलगाव, शंकर बिराजदार.
शंकर बिराजदार.
हां,
वय काय आता कालवडीचं?
सहा महिने.
सहा महिने.
हम्म.
गायन ही बरोबर द्यायची आहे का फक्त कालवड?
कालवड द्यायचं फक्त.
काय सांगितले कालवडाची किंमत?
कालवडचं दोन लाख सांगितलं.
दोन लाख सांगितले.
हा, ಅವು ಮೂರ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಒಂದ್ ಎರಡು ಹುಡು ಎತ್ತ ಹುಡು ಎತ್ತಿನ. ಅದು भाऊ विकले आता सव्वा लाखाला.
हम्म हम्म. ही आई आहे का तिची?
हा, ये
नाव सांगा.
शंकर मलकप्पा बिराजदार.
शंकर मलकाप्पा बिराजदार.
हा, तेलगाव.
गाव भीमा तेलगाव, तालुका जिल्हा दक्षिण सोलापूर.
हा, भीमा तेलगाव, दक्षिण सोलापूर.
मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस पंचवीस अडुसष्ट नव्याण्णव.
अठ्ठ्याऐंशी तीस पंचवीस अडुसष्ट नव्याण्णव. धन्यवाद. ज्यांना कोणाला अशा मोठ्या मापाचे कालवड घ्यायचे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता चडचण यात्रेमध्ये अशा प्रकारच्या कालवडी आहेत. धन्यवाद मालक. पाहू शकता तो वळू आणि ही बहीण भावंडा
हां
यांच्याच वळूची कालवड आहे घरच्या.
हा, घरचेच. आमचं खानदाने वळू आहे, खानदाने. कारजोळ काम्याचं एक बैल होतं मागं.
हम्म, कारजा काम्याचा होता का?
हां हां हां, त्यांच्याकडून आम्ही आमच्याकडं एक वळू आलं, मग पुन्हा चालू झालं.
हम्म हम्म. हां हां.
साठ वर्ष झालं वळू आहे आमच्यात.
हम्म हम्म. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद.
हो.
पाहू शकता अशा प्रकारचे कोशे वळू आहेत, डरकी मारणारे मोठ्या मापाचे, गळवण कमी.
दक्षिण सोलापूर, भीमा तेलगाव. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी नैसर्गिक रेतनासाठी त्यांनी मालकांशी संपर्क साधा. बिरादार म्हणून आहेत. पाहू शकता गरम रक्ताचं वळू आहे. शंकर मलकाप्पा बिराजदार.
हा, तेलगाव, दक्षिण सोलापूर. मग सांगितलं नाही, तेच आहे.
मोबाईल नंबर तोच आहे.
हां, तेच आहे.
मोबाईल नंबर सांगा पुन्हा एकदा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस पंचवीस अडुसष्ट नव्याण्णव.
अठ्ठ्याऐंशी तीस पंचवीस अडुसष्ट नव्याण्णव.
पंचवीस अडुसष्ट नव्याण्णव.
धन्यवाद. पाहू शकता अशा मोठ्या मापाचे र मोठ्या मापाचे नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील मालकांशी संपर्क साधा. किती दाते आहेत दोन्ही?
हे दोन्ही अजून व दात नाही लावलाय, हे दोन दात लाव.
हे दोन दाते.
हां,
दोन्हीची काय किंमत सांगितली?
एक लाख वीस हजार आहे.
एक लाख वीस हजार.
हां, एक लाख वीस.
पाहू शकता अशा प्रकारच्या शेतीकामासाठी कोण पाहिजे असल्यात तो आदत आहे. पाहू शकता हा दोन दाते. नाव सांगा.
नाव आसपाक बादशासाहेब वालिकार, कोंकणगाव,
तालुका,
तालुका चडचण, जिल्हा Vijayapur.
Mobile number
Mobile number six three six three zero two five five double six nine.
six three six three zero two five double six nine. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत त्यांच्याकडे चडचण बाजारामध्ये. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. हे कालवडी कोणाचे आहेत? तुमचेच आहेत? पाहू शकता अशा प्रकारच्या कालवडी आहेत, लांबलचक कालवडी आहेत. ह्याचं वय काय? ह्याचे वय काय?
ही वय तीन महिने.
त्याचं कुठल्या वळूचे?
हां, हे ते सोन्या अंकलगी.
अंकल की सोन्या. किती किंमत सांगताय?
हां, त्याला पंचवीस हजार सांगतोय.
पंचवीस हजार.
हां, याचा वीस हजार सांगतो.
आणि ह्याचं कुठल्या वळूचे?
ही चडचण निलगर सावकारचं वाढतो.
चडचण निराळे सावकारांच्या वळूचे वीस हजार. पाहू शकता अशा प्रकारच्या कालवडी आहेत. आणि ही
ही काय म्हणताय ते, काय हो त्याला नाव, पिस्तूल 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 वाळायचं आहे.
कुठल्या गावचा?
ते सांगोला सांगोला बाजारमध्ये आम्ही आणलाय.
सांगोला. काय किंमत सांगताय?
त्याला चाळीस हजार सांगतो.
चाळीस हजार. पाहू शकता अशा प्रकारच्या कालवडी भेटत आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे मालकांनी, तोच नंबर ना?
हां.
ओके. पाहू शकता अशा प्रकारच्या कालवडे कमी वयाच्या लांबलचक कालवडे आहेत, देखण्या सुंदर कालवडे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
पाहू शकता चडचण यात्रा अशा प्रकारे फुल भरलेले आहे. आपण त्या दिवशी सांगितलं होतं की यात्रेत जनावर बांधाय जागा राहत नाही, तशा प्रकारची अवस्था झालेली आहे. खूप यात्रा फुल झालेली आहे, पाहू शकता. अशा प्रकारच्या लहान वयाच्या बी कालवड आहेत, सुंदर आखीव किंवा आटोपशीर शरीराच्या. मालक तुमचे आहे का त्यांचे आहे? काय वय आहे?
पंधरा महिने.
पंधरा महिने. काय किंमत सांगितली?
एक लाख सांगितलं.
एक लाख सांगितले. कुठल्या वळूची कालवड आहे?
हे आमच्यातलंच आहे.
ते आमच्या घरातले
कुठल्या गावचे?
बरडोलचं आहे, बरडोल.
गरडोल.
बरडोल, तालुका
चडचण.
चडचण.
चडचण. नाव सांगा मालकाचं.
कृष्णा संजय निकम.
कृष्णा संजू निकम. गाव?
गरडोल.
Mobile number eight one five double zero nine five zero five six.
Eight one five double zero nine five zero five six.
धन्यवाद मला. पाहू शकता अशा प्रकारचे कालवडे ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे बडाव बैल आहेत. तुमचे आहेत मामा?
ಮರಾಠಿ ಬರಲ್ಲ.
मराठी बरंगला.
ಕಡ್ಡಿ ಬರ್ತಾವ.
किंमत
ಕಿಮ್ಮತ್ತ ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತು.
ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತು.
ಹಾಂ.
ಹೆಸರು?
ಹೆಸರು ನಾಗಪ್ಪ ಗಿರಡೆ.
ಯಾವರು?
ಜಂಬ್ಗಿರಿ.
ಜವಂಗಿ,
ಆಮೇಲೆ ಜಂಪ್.
ತಾಲೂಕಾ ಇಂಡಿ,
ಬಿಜಾಪುರ.
ತಾಲೂಕಾ ಜಿಲ್ಲಾ ವಿಜಯಪುರ.
ಹಾಂ, ಬಿಜಾಪುರ.
Mobile number
ಹಾಂ ರೀ. ಹ್ಞೂ, ಹೇಳು.
six three double six eight four zero six. पाहू शकता अशा प्रकारचे बैल जोडे आहेत, जुळलेले बैल आहेत, बडाव बैल, पांढरे शुभ्र जोडे, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशापेक्षा सुंदर देखण्या मोठ्या मापाच्या बी कालवड भेटतायत सुंदर चेहऱ्याला. कोणाची कालवड आहे मला? कालवड
ಮಾಲಕ್ नाही.
मालक नाही. तुमचे आहे? कुठल्या वळूची कालवड आहे?
हे असं काय नाही.
गावात आहे.
कुठल्या गावात?
हवनाळ.
हविनाळमध्ये. कुणाचा?
ते विश्वनाथ बरोबर.
विष्णुनाथ बिराजदार.
बिरादर.
बिराजदार का बिरादार?
बिरादर.
बिरादार. वय काय झालं कालवडीचं आता?
ते अजून अठरा महिन्यात आहे.
अजून गाब नाही?
नाही नाही, हा नाही.
काय किंमत सांगताय?
सत्तर हजार.
सत्तर हजार. नाव सांगा.
विश्वनाथ रामचंद्र बिरादार.
विष्णुनाथ रामचंद्र बिरादार.
हां.
गाव हविनाळ, तालुका चडचण,
गाळ हा गाव हवनाळ, तालुका चडचण, जिल्हा बिजापूर.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर त्यांचं नाही, आमचं सांगू.
हां.
Nine double eight zero six eight two eight one two.
Nine double eight zero six eight two eight one two. पाहू शकता, मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. मालकांचा नाही, त्यांच्या शेजारचे आहेत, त्यांनी नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद मामा. हे असं जुनं खिल्लार होतं, पाहू शकता. अशा प्रकारच्या पहिल्या भरपूर गाई असायच्या. सांगोला, आटपाडी, म्हसवड, कवठे महांकाळ, मिरज ह्या भागामध्ये, दहिवडी तालुका. मामा गाब आहे? गाब आहे.
ಹಾ ಗಾಬಾಯ್.
किती वेळ त्याला गाब आहे?
ಹಾ, ಎಷ್ಟು ತಿಂಗಳು ಹೇಳಿ? ಅವ್ರು ವಿಡಿಯೋ ಮಾಡತ್ರ ಹೇಳ್ರಿ, ವಿಡಿಯೋ ಮಾಡೋರು. ಆರು ತಿಂಗಳು.
आठ महिन्याची गाब आहे.
ಹಾ.
कुठल्या वळूपासून गाब आहे? गोळी क्रॉस
ಹೋಳಿ ಅಲ್ಲೇ ಊರಾಗ.
ಊರಾಗ.
उरा
ಚಲೋ ಗೋಳಿನಿ.
यावर
ಸಾಲುಟಿ.
ಇಂಡಿ ತಾಲೂಕು.
चालू चालू इंडी तालुका, जिल्हा बिजापूर.
ಹಾಂ. ಹಾಂ. ಹಾಂ, ಜಿಲ್ಲಾ.
किंमत
ಕಿಮ್ಮತ್ತು ಐವತ್ತು ಸಾವಿರ.
ಪನ್ನಾಸ್ ಹಜಾರ್.
ಪನ್ನಾಸ್ ಹಜಾರ್.
पन्नास हजार.
ಹಾಂ.
कमी जास्त होतील.
ಇಲ್ಲ.
दूध किती देते? दूध किती देते वासरू?
ಆ ಲೀಟ್ರ್ ಎಂಟು.
ಸರಿ.
एक लिटर सकाळी, एक लिटर संध्याकाळी.
ದೋನ್ ಲೀಟರ್.
ಎರಡು ಲೀಟ್ರ್.
ಹ್ಞೂ, ದೋನ್ ಲೀಟರ್.
सकाळी एक, संध्याकाळी एक.
ಹ್ಞೂ, ಇಲ್ಲ, ಸಂಜೆಕ ದೋನ್, ಮುಂಜಾನೆ ದೋನ್.
ಇಲ್ಲ.
सकाळी दोन, संध्याकाळी दोन.
ಹಾಂ.
मालकाचं नाव सांगा.
ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ್ತಾರೆ, ಮಾತಾಡ್ರಿ.
ಅಷ್ಟು ಬರಲ್ಲ.
हे सर आहे.
ಹೆಸರೇನ್ರಿ?
ವಿರೂಪಾಕ್ಷಿ.
हां.
ದೊಡ್ಡಿ.
ದೊಡ್ಡಿ.
दोड्डी.
ಹಾಂ.
यावरू
ಸಾಲುಟಿ.
ಸಾಲೋಟಗಿ.
सालोटगी, तालुका इंडी, जिल्हा बिजापूर.
ಹಾಂ.
Mobile number?
Kannada ಬರ್ತಾವ, ಮೊಬೈಲೇ ಇಲ್ಲ ನನ್ನ ಬಲ್ಲಿ.
ಇಲ್ಲ, मोबाईल बरंगला. पाहू शकता, अशा प्रकारच्या गाई घ्यायची असेल कुणाला मालकाची संपर्क.
Mobile number.